Golden coin, blaster, त्यानंतर किंग मेकर, सर्व सर्वांनी या ठिकाणी गेली पाच दिवस म्हणजेच एकतीस फेब्रुवारी पासून ही स्पर्धा चालू आहे आणि एकतीस फेब्रुवारी ते चार मार्च पर्यंत ही स्पर्धा, आजचा अंतिम दिवस एकतीस जानेवारी ते चार फेब्रुवारी अशी स्पर्धा. आणि M P H cup दोन हजार तेवीस यामध्ये पहिल्या क्रमांकाचा संघ राहिला होता शिवस्पोर्ट धोपेश्वर, दुसऱ्या क्रमांकाचा संघ ऑफिस मेट राजापूर आणि तीन क्रमांक टॉसवर घेतला होता मारुती प्रसन्न हर्डी, तिसऱ्या क्रमांकाचा संघ आणि ब्लू व्हेल्स चौथ्या क्रमांकाचा संघ. या ठिकाणी आता आपण बक्षीस समारंभ साजरा करणार आहोत. या ठिकाणी शिस्तबद्ध संघ शिस्तबद्ध संघ आहे महालक्ष्मी दोनिवडे संघासाठी जोरदार टाळ्या देतात. शिस्तबद्ध संघ महालक्ष्मी दोनिवडे सलग तीन वर्ष या स्पर्धेमध्ये सहभागी होतोय आणि शिस्तबद्ध संघाची ट्रॉफी जाते. सुमित ते जरा ट्रॉफी देण्यासाठी तू या ठिकाणी हे शिस्तबद्ध संघ महालक्ष्मी दोनिवडे सर्व आपले जे खेळाडू आहेत त्यांनी यायचंय. यश मेळेकर यांच्या हस्ते बक्षीस दिले जाते. त्यानंतर आताच्या स्पर्धेचा सामनावीर म्हणजे अंतिम लढत जी झाली होती, एम पी एच ची अंतिम लढत झाली होती, त्या सामन्याचा सामनावीर प्रथमेश सूद याला जाते आणि हे बक्षीस निराग मालपेकर हे देणार आहे. निराग मालपेकर, निराग मालपेकर मालिकावीर या ठिकाणी प्रशांत मसूर, मालिकावीर प्रशांत मसूरकर, मालिकावीरचं मालिकावीर प्रशांत मसूरकर, पाप्या मसूरकर स्टेजवर जायचंय. संपूर्ण मालिकेचा मालिकावीर प्रशांत मसूरकर, प्रशांत मसूरकर कुठे आहे? आपल्या जरा लवकर यायचंय. आणि हे बक्षीस निराग मालपेकर याच्या हस्ते दिले जाते.
या ठिकाणी सामनावीराची जी सामनावीराची ट्रॉफी जाते प्रथमेश सूद याला सामनावीर आणि हे बक्षीस सूर्यकांत जड्यार जाते. सूर्यकांत जड्यार, सूर्यकांत जड्यार. ब्लूवेल्स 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 ब्लूवेल्स. त्यानंतर
आवाज थोडा कमी ठेव ना, आवाज कमी कर ना थोडा.
जरा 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 त्यानंतर कमी मध्ये ठेवायचे, जरा कमी मध्ये, थोडस एकदम कमी.
आवाज कमी मध्ये ठेव, कमी मध्ये चालू राहू दे.
त्यानंतर सर्वोत्कृष्ट फलंदाज या ठिकाणी ही ट्रॉफी जाते हर्षद चापडे याला, सर्वोत्कृष्ट फलंदाज. आणि गजानन जड्यार बक्षीस देतील. त्यानंतर सर्वोत्कृष्ट गोलंदाजाची ट्रॉफी जाते सिनान लांबे. सिनान लांबे कोणी व्यवस्थापक असाल तर ते बक्षीस घ्यायचंय. सिनान लांबे याला ते सर्वोत्कृष्ट गोलंदाज. सिनान लांबे, सिनान लांबे सर्वोत्कृष्ट गोलंदाज, सर्वोत्कृष्ट गोलंदाज ही ट्रॉफी जाते सिनान लांबे याला. त्यानंतर सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक शफीक लांबे याला जाते. तसंच उगवता तारा यश हातनकर, उगवता तारा यश हातनकर साठी जोरदार टाळ्या वाजवायच्यात. यश हातनकर राजाराम मिस्त्री यांच्या हस्ते बक्षीस जाते. गेल्या वर्षीचा उगवता तारा आर्यन होता, आता यश आहे. त्यानंतर H P L Hardi premier league झाली होती, त्या स्पर्धेचा मालिकावीर होता अभिनंदन सातोपे. अभिनंदन सातोपे साठी जोरदार टाळ्या वाजवायचे. अभि सातोपे, अभिनंदन सातोपे कुठे आहे? आणि हे बक्षीस
<laughs> गेला.
ओंकार पुजारी यांच्या हस्ते दिले जाते. ओंकार पुजारी.
तर शफीक आणि सिनान बक्षीस ब्लूवेल संघाचा कर्णधार रमेश घेईल. दोन्ही बक्षीस मेळेकर साहेबांच्या हस्ते ही दोन्ही बक्षिसं त्याला दिली जात आहेत. दोन्ही बक्षिसं सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक आणि त्या ठिकाणी उत्कृष्ट गोलंदाज. त्यानंतर सामनावीर जात आहे सर्वोत्कृष्ट खरोखर चांगली फलंदाजी केली होती. या स्पर्धेतील सर्वात एच पी एल मधील सर्वात महागडा खेळाडू म्हणजेच सर्वेश चोरगेसाठी जात आहे सामनावीर. आणि आपण बघितलं होतं एकंदरीत स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट फलंदाज मी पहिल्या दिवसापासून बघतोय. या ठिकाणी मला मोठमोठ्या स्पर्धेमध्ये कधी जास्त दिसला नाही, पण या स्पर्धेमध्ये दिसला आणि चमकला. सर्वोत्कृष्ट फलंदाज एनी टू गेस करायचंय. सर्वोत्कृष्ट फलंदाज या ठिकाणी अभिषेक नवाई एकदाच दिसला आणि जोरदार चमकला. आणि हे बक्षीस निनाद मालपेकर. त्यानंतर सर्वोत्कृष्ट गोलंदाज डीजे, जर आवाज कमी करायचा डीजे थोडं आवाज चालू राहू दे, फक्त थोडासा ठेवायचा. या ठिकाणी सर्वोत्कृष्ट गोलंदाज संकेत जड्यार, संकेत जड्यार सॉरी संकेत पड्यार सर्वोत्कृष्ट गोलंदाज, संघनायक संघनायक. आणि हे बक्षीस भास्कर सातपुते, भास्कर सातपुते. त्यानंतर या स्पर्धेतील उगवता तारा आयुष जड्यार, आयुष जड्यार उगवता तारा आयुष. आणि हे बक्षीस ओमकार पुजारी देतील.
आणि सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक या ठिकाणी निखिल पुजारी याला जाते. सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक, खरोखर चांगली या ठिकाणी क्षेत्ररक्षण केलं होतं निखिल पुजारी. आणि हे बक्षीस सूर्यकांत जड्यार देतील. निखिल पुजारी. त्यानंतर पाचही संघांना आपण सन्मान चिन्ह देणार आहोत. पहिलं सन्मान चिन्ह देणार आपण किंग मेकर संघाला. किंग मेकर संघाचे संघ मालक वरतीच आहेत, त्यांना हे बक्षीस अभयजी मेळेकर साहेबांच्या हस्ते दिलं जाते. त्यानंतर दुसरं बक्षीस मालपेकर साहेबांच्या हस्ते गेम चेंजर संघाला जाते सन्मान चिन्ह. Game changer Sudhakarji Chorge, game changer Sudhakarji Chorge game changer संघाचे मालक, नाही त्यांचं व्यवस्थापक कोणतरी घ्यायचं बक्षीस. गेम चेंजर सुधाकरजी चोरगे पंच आमचे. त्यानंतर सुपर जाईंट संघाचे राजेश जड्यार आमचे साथी कॉमेंटेटर, आणि हे बक्षीस मेळेकर साहेबांच्या हस्ते दिलं जाईल. शिस्तबद्ध म्हणजे सन्मान चिन्ह या ठिकाणी प्रत्येक संघाला.
जरा आवाज कमी करायला सांगा जरा.
गोल्डन कॉईन, गोल्डन कॉईन संघाचे
का- काय समजत नाही, ऐक काय बोलतो कळत नाही ना.
गौरव सातोपे साहेबांच्या हस्ते दोघांच्या यांनी संयुक्त विद्यमाने दिलं जात आहे. आणि ब्लास्टर, ब्लास्टर संघाचे संघ मालक साहेब यायचे का? सुनीलजी पड्यार साहेबांच्या हस्ते बक्षीस दिलं जाते ब्लास्टर, आणि हे बक्षीस सूर्यकांत जड्यार देतील. धन्यवाद. त्यानंतर चौथ्या क्रमांकाची ट्रॉफी जाते ब्लू वेल संघाला. ब्लू वेल संघाचे संघ व्यवस्थापक चौथा क्रमांक त्या ठिकाणी मालपेकर साहेबांच्या हस्ते चौथ्या क्रमांकाची ट्रॉफी प्रदान केली जाते. चौथ्या क्रमांकाची ट्रॉफी, आणि ट्रॉफी पिवळ्या रंगाची दिसते आणि साहेबांच्या हाता हातामध्ये म्हणजेच सोन्यासारखं कप दिसतोय.
त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी जाते मारुती प्रसन्न हार्डी संघाला अभयजी मळेकर साहेबांच्या हस्ते दिली जाते. तिसऱ्या क्रमांकाचा संघ अभयजी मळेकर साहेबांच्या हस्ते. मारुती प्रसन्न हार्डी लवकर जा. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. त्यानंतर द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी ऑसिस फायटर संघाकडे जाते. द्वितीय क्रमांकाची trophy Aussies fighter Aussies fighter संघाचे व्यवस्थापक ऑसिस फायटर. तृतीय क्रमांकाची ट्रॉफी ऑसिस फायटर.
रिजवान कसा जातोय तो?
तृतीय क्रमांकाची ट्रॉफी जाते ऑसिस फायटर. आपली ट्रॉफी घेऊन जायची ऑसिस फायटर. त्यानंतर प्रथम क्रमांकाची ट्रॉफी एम पी एस ची शिव स्पोर्ट ढोकेश्वर संघाला जाते. ट्रॉफी आणि धनादेश ट्रॉफी. या ठिकाणी द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी ऑसिस फायटर आपली रोख रक्कम आणि ट्रॉफी घेऊन जायचे. त्यानंतर प्रथम क्रमांकाची ट्रॉफी शिव स्पोर्ट ढोकेश्वर मेडल या ठिकाणी संघातील खेळाडूंना मेडल देण्यात येणार आहे. प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांकाच्या खेळाडूंना या ठिकाणी मेडल असणार आहे. देवेंद्र मांजलकर, प्रथमेश सूद आणि तसंच वरती थांबायचे. ट्रॉफी सुद्धा दिली जाते. स्टेजवर जे पाहुणे मंडळी आहे त्या सर्वांच्या हस्ते ही ट्रॉफी दिली जाते.
आणि ट्रॉफीसाठी सर्वांनी जे स्टेजवर पाहुणे मंडळी आहेत त्या सर्वांनी मिळून ही ट्रॉफी द्यायची. गौरव गौरव ते संघ मालक. यानंतर आपण वळणार आहोत एच पी एल कडे. त्या ठिकाणी सेकंड प्राइज जातोय हर्डी गोल्डन कॉईन. सर्व खेळाडूंनी स्टेजवर यायचे. Hardy golden coin, Hardy golden coin.
माझा मोबाईल कोणाकडे?
त्यानंतर पंचांना सुद्धा मेडल सन्मान चिन्ह असणार आहे. आणि सर्वांनी मिळून ही ट्रॉफी द्यायची.
जोरदार टाळ्या होऊ द्या. त्यानंतर आपण वळणार आहोत एच पी एल कडे. हर्डी प्रीमियर लीगचा प्रथम क्रमांक जातोय या ठिकाणी. खरोखर चांगली टीम होती हर्डी ब्लास्टर, प्रथम क्रमांक. पहिल्या दिवशी वेगळा गेम प्लॅनिंग होता आणि शेवटच्या दिवशी वेगळा. हर्डी ब्लास्टर. संदीपजी पुजारी आपण मंचावर जायचंय आणि त्यांच्या हस्ते. त्यानंतर काका आनंदजी पुजारी, दीपकजी पुजारी हे पंच आहेत. आणि ती एक जोडी आहे प्रसादा, एक जोडी तुम्ही मगाशी मला सांगितली होती, सावंत आणि अनिल, आपण सुद्धा स्टेजवर जायचंय. ही जोडी, या जोडीला जपून ठेवावं लागतं. या ठिकाणी अभयजी मयेकर यांच्याकडून तसेच तसेच संदीपजी पुजारी यांच्याकडून रोख रक्कम. त्यानंतर प्रथम क्रमांकाची ट्रॉफी द्यायच्या आधी डीजे डीजे जरा थांबायचे या ठिकाणी. साहेब रात्र बरीच झालेली आहे, कारण तीन वाजून गेलेले आहेत. आपण या ठिकाणी थोडंसं फक्त शुभेच्छा, कारण मला बरंच काही करायचं होतं पण तसं काही झालं नाही आहे. तुमचे बरेच शब्द ऐकायचे होते, थोडेसे या कार्यक्रमाला शुभेच्छा. कार्यक्रमाला रात्र झाले, मी मंडळाच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो. मालपीकटी साहेब तसंच अभयजी मेळेकर, आपण सुद्धा दोन शब्दात आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
हॅलो. सर्वप्रथम ह्या जे मारुती प्रसन्न क्रीडा मंडळ आहे त्याचे जे सर्व पदाधिकारी आहेत किंवा जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात, कारण गेली चार दिवस हे रोज रात्री चार वाजेपर्यंत ह्या सामने ह्या मुलांसाठी घेत आहेत, त्यामुळे त्यांचं खूपच कौतुक आहे. आणि सर आता विजेत्या टीमला शुभेच्छा देतो आणि थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. त्यानंतर मेळेकर साहेब.
नमस्कार. फार सकाळ आता होत आली आहे आणि नक्कीच भाषण ऐकायचं कोणाची इच्छा नाही आहे. अं, खरोखर सुंदर नियोजन होतं, पंचांचे निर्णयही सुंदर होते. पण सगळेच ग्रामस्थ म्हणून जेव्हा अशी स्पर्धा भरते तेव्हा सगळ्यांनी एकत्र येतात, असंच सगळ्यांनी एकत्रच राहा आणि एकत्र राहा. सगळ्यांना शुभेच्छा देतो, विजयी टीमला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
त्यानंतर आमचे युट्यूबर महाकोकणचे जगन्नाथजी गुरव यांनी सुद्धा ही स्पर्धा गेली पाच दिवस ही स्पर्धा लोकांपर्यंत ऑनलाईनच्या माध्यमातून त्यांनी जी पोहोचवली होती, त्यांचं या ठिकाणी अभिनंदन केलं जातंय सन्मान चिन्ह देऊन.
हाय
त्याचबरोबर या ठिकाणी आम्हाला समालोचक लाभलेले रमेशजी चव्हाण यांचा देखील या ठिकाणी सन्मान देऊन आपण सन्मानित करतोय.
पंच. त्यानंतर आमचे पंच साईचरण खांबलवाडी संघाला सन्मान चिन्ह, साईचरण खांबलवाडी.
माझा व्हिडिओ आहे.
त्यानंतर आमचे पंच या ठिकाणी आमचे पंच म्हणजेच शैलेशजी पुजारी यांना सन्मान चिन्ह आणि या ठिकाणी सन्मान चिन्ह शैलेशजी पुजारी स्टेजवर जायचंय. आमचे पंच शैलेशजी पुजारी म्हणजे सद्दामदा. त्यानंतर सुधाकरजी चोरगे म्हणजेच आमच्या त्यांना भाऊजी टोपण नावाने म्हणतात सगळे, त्यामुळे मी पण त्यांना भाऊजीच म्हणायला लागलेलो आहे. सुधाकरजी चोरगे, सुमित चोरगे, सुमित चोरगे, दिनेश जोगले, दिनेश जोगले. त्यानंतर ही स्पर्धा भरवण्यामध्ये आमचे पंच असतील, तसंच या स्पर्धेमध्ये ज्यांनी खरोखर मेहनत घेतली होती ते आमच्या मंडळाचे अध्यक्ष प्रसादजी जड्यारसाठी एकदा जोरदार टाळ्या होते. प्रसाद जड्यार, सुमित चोरगे यांच्यासाठी जोर प्रसाद जड्यार हे सुद्धा पंच होते आणि सुमित चोरगे, प्रसाद जड्यार त्यांची टीम एकंदरीत खरोखर चांगली मेहनत घेतली होती आणि चांगली स्पर्धा या ठिकाणी ऑर्गनाईज केली होती. त्यांचं सुद्धा या ठिकाणी सन्मान देऊन स्वागत केलं जातंय, सन्मान चिन्ह देऊन. सुमित सुमित चोरगे यांचा सुद्धा सन्मान. त्यानंतर आम्हाला पंच म्हणून सहकार्य केलं होतं वैभव चव्हाण, चेतन चव्हाण म्हणजेच चेतन चव्हाण धोंड्या, तसंच या ठिकाणी मंगेशजी ढवळे त्यांनी सुद्धा सहकार्य केलं होतं, गौरव सूद, त्या सर्व पंचांचं या ठिकाणी अभिनंदन. स्कोरर आमचे दोन्ही स्कोरर अतिशय महत्वाचे दोन्ही स्कोरर दीप्तेश सातोपे आणि देवेंद्र जोगले यांना सुद्धा सन्मान देऊन स्वागत केलं. या आपण सुद्धा या, तुमची दोघांची गरज होती माझ्या बरोबर. त्यानंतर आमचे साथी कॉमेंटेटर यांनी सुद्धा चांगलं सहकार्य केलं होतं, राजेश जड्यार. तसंच आम्हाला एक दोन मॅचीमध्ये संतोषजी चोरगे यांनी सुद्धा चांगलं सहकार्य केलं होतं. त्यांना मेडल दिले जाणार आहेत दोन आमचे समालोचक आहेत त्यांना. खरोखर स्कोररची पण भूमिका अतिशय महत्वाची असते. त्यानंतर कॉमेंटेटर यांना सुद्धा राजेश मेडल. त्यानंतर म्हणजे दोन सामन्यामध्ये खरोखर संतोषजी चोरगे यांनी सहकार्य केलं होतं, त्यांना मेडल घालून त्यांचा सन्मान केला जातोय. त्यानंतर मैदानामध्ये आम्हाला सहकार्य केलं होतं सुधाकरजी चोरगे भाऊजी यांचा सुद्धा मेडल घालून स्वागत केलं जातंय भाऊजी. आणि आमचे कोच निलेश जड्यार आणि निलेश सावंत आणि अनिल जड्यार या दोन्ही कोचांना मेडल कोचनं घातलं जातंय. दोन्ही कोच पटकन चला, दोन्ही कोच दोन्ही कोच मंडळाचे साथीदार आणि दोघेही कायम फुल जोशात मंडळावर मैदानामध्ये असतात. अनिल कुठे आहे? एक लाल टोपी आणि एक बिन बिना टोपी, फुल जोशात फुल फॉर्मात असतात कायम हर्डी संघाबरोबर. या ठिकाणी सर्व मान्यवरांचं स्वागत करतो आणि हर्डीकरांनो जर अनावधानाने चुकून एखादा शब्द चुकून गेला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो आणि दोन हजार चोवीस ची रजा घेतो, मंडळाच्या अध्यक्षांच्या वतीनं रजा घेतो. धन्यवाद, thank you. सर्व मान्यवरांचा सुद्धा आभार मानतो. पाहुणे या ठिकाणी साहेब साहेब थांबलात, आपण एवढा वेळ घेतला दिला त्याबद्दल धन्यवाद करतो. धन्यवाद, thank you. आपण आयोजन जाहीर करायचं.